यामध्ये घटक क्रमांक 4, लोकसाहित्य आणि विशेष साहित्य प्रवाह. लोकसाहित्य संकल्पना, स्वरूप आणि व्याप्ती, लोकसाहित्यातील लोकतत्वे, लोकभाषा, धार्मिकता आणि इहवाद, लोकसाहित्यातील संप्रदाय, लोकसाहित्यातील लोकप्रयोज्य कला व संशोधन, दलित साहित्य स्वरूप, प्रेरणा व तत्त्वज्ञान, दलित साहित्याचा इतिहास, कथा, कविता, कादंबरी, रंगभूमी, आत्मकथने, वैचारिक साहित्य इत्यादी. ग्रामीण साहित्य स्वरूप व प्रेरणा, ग्रामीण साहित्याचा इतिहास, कथा, कविता, कादंबरी, रंगभूमी, आत्मकथने, वैचारिक साहित्य इत्यादी. घटक 5, वाङ्मय इतिहासाचा अभ्यास, वाङ्मय इतिहासाची संकल्पना, वाङ्मय इतिहास लेखनाचे नवे दृष्टिकोन, विविध राजवटी आणि वाङ्मय इतिहास लेखन, वाङ्मय इतिहास आणि इतर इतिहास लेखन पद्धती, वाङ्मय इतिहास आरंभ ते 2015. घटक 6, वाङ्मयीन चळवळीचे स्वरूप. यामध्ये मराठीतील वाङ्मयीन चळवळी, चळवळीचे समाजशास्त्र, भक्ती साहित्याची चळवळ, भाषा शुद्धीची चळवळ, वाङ्मय शुद्धीची चळवळ, अनियतकालिकाची चळवळ, दलित साहित्याची चळवळ, ग्रामीण साहित्याची चळवळ, आदिवासी साहित्याची चळवळ, स्त्रीमुक्तीची चळवळ, शेतकरी चळवळ, चळवळीच्या प्रभावातील मराठी साहित्य, वाङ्मयीन अभिरुची, अभिरुची संपर्क, अभिरुची संघर्ष, मुद्रणपूर्व अभिरुचीचे स्वरूप, आंग्ल संपर्कानंतरची अभिरुची आणि संघर्ष, सामाजिक संस्था, सत्ता, जाती संघर्ष आणि अभिरुची. यानंतर घटक क्रमांक 7, साहित्य प्रवाह, साहित्य प्रवाहाचे स्वरूप, व्याप्ती व मर्यादा, साहित्य प्रवाहाच्या निर्मिती प्रेरणा, आधुनिक साहित्य, नवसाहित्य, महानगरीय साहित्य, आदिवासी साहित्य, स्त्रीवादी साहित्य, जनसाहित्य, ख्रिस्ती साहित्य, मुस्लिम साहित्य, जनवादी साहित्य, मार्क्सवादी साहित्य, विज्ञान साहित्य, अल्पसंख्याकाचे साहित्य, बालसाहित्य, कामगारांचे साहित्य इत्यादी. घटक क्रमांक 8, साहित्य आणि भक्ती संप्रदाय. यामध्ये काव्यशास्त्र, काव्यलक्षण, प्रयोजन, प्रतिभा विचार, शब्दशक्ती, रीतिविचार, ध्वनिविचार, आनंद मीमांसा. यानंतर ब महानुभाव, नाथ, वारकरी, दत्त, रामदास, वीरशैव, सुफी संप्रदाय आणि त्याचे साहित्य, पंडिती परंपरा, बखर वाङ्मय, शाहिरी वाङ्मय. घटक क्रमांक 9, साहित्य प्रकाराचा सूक्ष्म विचार. यामध्ये साहित्य प्रकाराची संकल्पना, पौरात्य व पाश्चात्य, महाकाव्य, आख्यानकाव्य, खंडकाव्य, कविता, दीर्घकविता, भावकविता, अभंग, ओवी, लावणी, पोवाडा. यानंतर लघुकथा, कथा, दीर्घकथा, लघु कादंबरी, कादंबरी, नाटक, एकांकिका, पथनाट्य, रिंगणनाट्य, महानाट्य, चरित्र, आत्मचरित्र, आत्मकथा, आत्मकथन, स्वकथन, आठवणी, रोजनिशी, प्रवासवर्णने, निबंध आणि वैचारिक निबंध, ललित निबंध, व्यक्तिचित्रणे. यानंतर समीक्षा व समीक्षा पद्धती. यानंतर घटक क्रमांक 10 निवडक साहित्यकृती. यामध्ये लीळाचरित्र एकांक, शंगो तुळपुळे, तुकारामांची गाथा, एकनाथांची बारुडे, जनाबाईंचे निवडक अभंग, मराठी गवळणी, आज्ञापत्रे, सभासद बखर, शिवाजीचा पोवाडा महात्मा फुले, स्मृतिचित्रे लक्ष्मीबाई टिळक, बनगरवाडी व्यंकटेश माडगुळकर, आनंद ओवरी, दिबा मोकाशी, तुही इयत्ता कोनची, नामदेव ढसाळ, झिनं आमचं, बेबी कांबळे, गिधाडे विजय तेंडुलकर, शोभायात्रा शफात खान, भिजकी वही अरुण कोलटकर, हिंदू जगण्याची समृद्ध अटगळ भालचंद्र नेमाडे, कोण नाही कोणचा वरणभात लोणचा जयंत पवार, पायी चालणार प्रफुल्ल शिलेदार, आयदान उर्मिला पवार, वळीव शंकर पाटील, माणूस मनोहर तल्लार, जेव्हा मी जात चोरली होती बाबुराव बागुल, कोण म्हणतंय टक्का दिला संजय पवार आदी अभ्यासाच्या माध्यमातून येणारी 23 जून 2019 रोजीची मराठी या विषयाची प्रश्नपत्रिका या सिलेबसच्या अनुषंगाने असेल. याची विद्यार्थी.